शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे यासह वेगवेगळ्या मागण्यांसाठी नाशिकमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं आज एक दिवसीय लक्षणीय आंदोलन करण्यात आलं. नाशिकच्या त्र्यंबक रोड परिसरामध्ये मनसेचे कार्यकर्ते, पदाधिकारी हातात गाजर घेत आंदोलनाला बसले होते. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, संतोष देशमुख हत्येच्या आरोपींना शिक्षा झालीच पाहिजे यासह वेगवेगळ्या मागण्या करण्यासाठी मनसेनं आज एक दिवसीय लक्षणीय आंदोलन केलं.
शैक्षणिक आंदोलन करतायत, काय सांगाल?
महाराष्ट्रातलं महायुतीचं जे सरकार आहे, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी यांनी सत्तेवर येण्या अगोदर शेतकऱ्यांना सातबारा कोरा करू असं सांगितलं होतं, कर्जमाफी करू, परंतु त्यांनी कर्जमाफी न करता 4-5 दिवसापूर्वी अजितदादा पवार, एकनाथराव शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब या तिघांनी सांगितलं शेतकऱ्यांना की तुम्ही कर्ज भरून टाका आमच्याकडं, आम्ही तुम्हाला कर्जमाफी करणार नाही. त्यांनी शेतकऱ्यांना हे गाजर दाखवलं, शेतकऱ्यांना फसवलं आहे. त्यामुळे आम्ही हे गाजर घेऊन इथं बसलेलो आहे. त्यांनी कर्जमाफी करावी ही आमची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून सरकारला विनंती आहे. तशीच 1 रुपयाची पंतप्रधान पीक विमा योजना जी होती ती त्यांनी बंद केली, ती चालू करावी. संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी, सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्यांवर कार्यवाही व्हावी, यासाठी आज आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी बसलेले आहोत. माननीय राजसाहेबांच्या आदेशानुसार राजसाहेबांची मागणी आहे, ती मागणी पूर्ण करावी अशी आमची सरकारला विनंती आहे आणि कायदा सुव्यवस्था जी महाराष्ट्रात बिघडली ती सुधारावी.
RB न्यूजसाठी मलिक शेख, नाशिक.